नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, गोंदिया जिल्हा परिषदमार्फत नियुक्ती देण्याकरिता समुपदेशन आयोजित करण्यात आलेले आहे आरोग्य सेवक 50% या पदाकरिता. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समुपदेशनाकरिता कधी बोलवण्यात आलेले आहे, कोठे बोलवण्यात आलेले आहे आणि कोणत्या दिवशी आणि किती वाजता बोलवण्यात आलेले, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहा, अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही ज्या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलेला असेल त्या जिल्हा परिषदची अधिकृत वेबसाईट चेक करत राहा. पदस्थापना देण्याकरिता समुपदेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. आरोग्य सेवक पुरुष 50% हंगामी फवारणी संवर्गाची पदभरती करिता जिल्हा निवड समितीची सभा दिनांक 27 मार्च 2025 रोजी दुपारी 1 वाजता संपन्न झाली होती आणि त्यानंतर आरोग्य सेवक 50% या पदाची अंतिम निवड यादी ही ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुमच्यापैकी ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही पाहिलेली नसेल ही यादी तर लवकरात लवकर पाहून घ्यायचं आहे आणि या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला समुपदेशनकरिता हजर राहायचं आहे. आता हे समुपदेशन कोठे आणि कधी आयोजित करण्यात आलेले आहे तर पहा, समुपदेशन दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी दुपारी 1 वाजता वसंतराव नाईक सभागृह जिल्हा परिषद गोंदिया या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला न चुकता वेळेवरती उपस्थित राहायचं आहे, अन्यथा तुम्हाला रिक्त पदानुसार पदस्थापना देण्यात येईल. त्यानंतर आपली कोणत्याही प्रकारची विनंती मान्य केली जाणार नाही असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे जिल्हा परिषद गोंदिया जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यामार्फत. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे नियुक्ती संदर्भातची, त्यामुळे तुम्हाला न चुकता या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. ओके, सो तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेलं असेल त्या जिल्हा परिषद अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, सो माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवायचं आहे, कारण जे काही आपले व्हिडिओचे नोटिफिकेशन येत असतात ते सर्वात अगोदर तुम्हाला या ठिकाणी भेटले जातील. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.